हाय हॅलो नमस्कार, कशा आहात सगळे? मस्त ना? तर मी सानिका तुमच्या सर्वांचं स्वागत करते आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज आहे रविवार आणि रविवार असल्यामुळं माझी सगळी कामं मी पटापट आवरून घेतले. फक्त माझं जेवण आणि बाकीचीच फक्त पोछा वगैरे मारायचंच बाकी आहे आणि माझी बाकी सगळी कामं झालेली आहे. आणि गावाकडं आत्ता सध्या काय परिस्थिती आहे उन्हाची <laughs> ते तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा, कारण की गुजरातमध्ये भयंकर अशी उन्हाळा वाढलेला आहे की बोलायचं कामच नाही. एकतर घरातही थांबू वाटत नाही आणि बाहेरही जाऊ वाटत नाही. तुम्हाला मी दाखवते गुजरातमधला उन्हाळा खूप म्हणजे खूप भयंकर आहे. आत्ताशी वाजले दहा आणि दहाचं वातावरण पहा, किती असं भयंकर ऊन आहे इथं, बापरे. बघू शकताय तुम्ही, हे प्रचंड असं ऊन पडलेलं आहे. तर हे असं ऊन पडलेलं आहे, त्यामुळं असं झाले कधी आम्ही गावाला जातोय असं झाले पूर्णपणे. कारण की गुजरातमध्ये जेव्हा आम्ही आलो ना त्यावेळेस इतकी भयंकर अवस्था झाली ना आमची, कारण की गावाकडचं टेम्परेचर आणि इकडचं टेम्परेचर म्हणजे दोन्ही सूटच होत नव्हतं शरीराला. असं सगळं का नाही जखमा झालेल्या होत्या शरीराला पूर्ण, त्यामुळे दोन्हीकडचं पण वातावरण हे झालं नाही आणि वेगळंच झालं होतं पूर्ण ते. म्हणून त्यामुळे ना उन्हाळा लागायच्या अगोदर पण आम्ही गावाला जाणार आहे. आता ते कधी जाणार आहे ना सुट्टी भेटल्यावरती ते मी तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये सांगेन. तर मग हा जो प्रचंड उन्हाळा आहे ना त्याच्यासाठी मी एक दोन तीन दिवस झालं काय करते की आपलं सरबत असतो ना तो सरबत मी तयार करून ठेवते, कारण की प्रेग्नेन्सीमध्ये कसं पाणी जेवढं पिल तेवढं कमीच आहे, किती जरी पाणी पिलं तरी. मग मी काय करते पाणी व्यतिरिक्त पण थोडंसं जरा हे करते की सरबत करून पि पिते मी. एक दोन तीन दिवस झाले मी तेच करते, पण त्याने मला खूप छान वाटते, कारण की एनर्जीसुद्धा येते, म्हणून मी तेच करते. तर आजही मी ते करून ठेवणार आहे, सकाळचं करून ठेवते म्हणजे दिवसभर मला ते पूर्णपणे पुरतं. कधी कधी संपूनही जातं, पण नंतर मग पाणीच पिते, मग असं करते, मग परत आणि दुसऱ्या दिवशी ते करते. पण असं केल्यामुळं ना थोडंसं जरा शांत वाटतं, म्हणजे बरं वाटतं, एनर्जी आल्यासारखं थोडंसं होतं, कारण की उन्हामुळे टेम्परेचर आपलं पूर्णच खराब होऊन जातं शरीराचं. त्यामुळे कधी कधी तोही उपाय मला बरा पडतो प्रेग्नेन्सीमध्ये. तर मी सरबत करून ठेवणार आहे आत्ता आणि नंतर जेवणासाठी लागणार आहे. तर आज जेवणासाठी मी करणार आहे अंडा करी करायची म्हणते, तर बघूयात, अजून काही फिक्स नाही आहे, पण बघूयात अंडा करीच करेन मी असं. ठीक आहे, तर तुम्ही आजचा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. आणि ना प्रेग्नेन्सीमध्ये मी कोणकोणते ड्रेस घेतलेत ना नवीन तेही मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, कारण की ना जे माझे पहिले ड्रेस आहेत ना ते मला बसतच नाहीत, मग त्या ते कोणते कोणते ड्रेस घेतलेत ना ते मी तुमच्यासोबतही शेअर करणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा.
तर ना मी इथं लागलेले लिंबू पाणी कराय, म्हणजेच सरबत करायला लागलेली मी, कारण की सरबत पिल्यावरती थोडीशी एनर्जी पण येते आणि खूप बरं पण वाटतं सरबत पाणी पिल्यावरती. आणि उन्हाळ्यात कसं जास्तीत जास्त बाहेरचं कोल्ड्रिंक्स वगैरे पिण्यापेक्षा ना घरात आपण काय चांगलं करेल ना तेच आपल्याला पिऊ वाटतं. म्हणून मी मग असं सरबत करते आणि दिवसातून कधी प्यायची इच्छा होईल ना त्यावेळेस मग पिऊन घेते. तर इथं सरबत माझा छान तयार हो झालेला होता आणि नंतर थोडासा टेस्ट करून पाहिलं तर अगदी व्यवस्थित झालेला. नंतर मी ते बॉटलमध्ये भरून फ्रीजला ठेवते, लागेल तसं मी घेऊन घेते मग. आणि अंडाकरी करणार होती आज जेवणासाठी, तर त्याच्यासाठी टॅमॅटो, कांदा, लसूण सगळं मी सोलून बारीक चिरून घेतलेलं आणि ते कढईमध्ये ना छान असं भाजून घेतलं. भाजून घेतल्यामुळं काय होतं, आपण जेव्हा तडका मारतो ना त्यावेळेस ना त्याला जास्त असं फ्राय करावं लागत नाही. मग ते माझं भाजून झालेलं होतं टॅमॅटो, कांदा, लसूण, तर ते गार होईपर्यंत ना म्हटलं तोपर्यंत अंडी सोलून घ्यावी ती, म्हणजे काम कसं एकदम फटाफट होऊन जातं. मग ते गार झाल्यावरती मिक्सरला बारीक करून घेतलं, छान त्याची अशी प्युरी करून घेतली. नंतर मी पटकन स्वयंपाक करून घेतला. एकीकडे ना करी करून घेतली, दुसरीकडे भात लावला होता आणि नंतर गरम गरम चपात्या करणार होते. तर स्वयंपाक सगळा माझा तयार झालेला होता. नंतर स्वयंपाकाची सगळी भांडी वगैरे मी घासून घेतली. लगेच आपलं स्वयंपाक झाला ना तिथल्या तिथे भांडी घासली ना परत आपल्याला जास्त कामाचा लोड येत नाही आणि भांडी वगैरे सगळे पटकन झालं ना मग किती मनाला समाधान वाटतं. तुम्हालाही असंच होतं का नक्की सांगा मला. तर माझंही तसंच असतं, काम झालं की स्वयंपाक वगैरे झालं की लगेच किचन कट्टा वगैरे सगळं साफ करून घ्यायचं. म्हणजे कसं जास्त म्हणजे आपण जेवण केलं ना की आपल्याला परत मग काय तर काम करताना नको वाटतं, बा यार आत्ता जेवले नको आता करायला. पण माझं तसं नसतं, मी अगोदर सगळं काम करून घेते मग जेवण करून घेते. कारण की परत ना एकदा जेवलं की परत मग पूर्ण असं हे जातं, काम करण्याचं जे हे असतं ताकद असते ती सगळी निघून जाते. मग माझ्याकडे वेळ होता तेवढ्यात मिक्सर पण मी पुसून घेतला आणि थोडासा अजून वेळ होता पंधरा ते वीस मिनटं. मग म्हणलं लागलीच फरशी पण पुसून घ्यावी. फरशी पुसून घेतली ना की मग निवांत झालं काम, जेवण वगैरे मग निवांत बसता तरी येतं. नंतर
माझी सगळी कामं वगैरे झालेली होती आणि जेवणासाठी असा मस्त अंडा करी, कांदा, लिंबू आणि चपाती होती. तर या सगळेजण जेवायला. छान आहे आजचा बेत, वास तर खूपच छान सुटलेला आहे. <laughs> ठीक आहे.
तर ना माझी बाकीची सगळी कामं झालेली आहेत, जेवण वगैरे करून झाले. तर मग आता मी जे प्रेग्नेन्सीमध्ये मला पहिले जे ड्रेस बसत नव्हते ना, तर मी थोडीशी शॉपिंग केलेली आहे. तर मी कोणते कोणते ड्रेस घेतलेत ना ते मी तुमच्यासोबत शेअर करते. कारण की हॉस्पिटलला वगैरे जाताना नंतर आपल्याला, म्हणजे मी माहेरी वगैरे गेल्यावरती ना हॉस्पिटलला वगैरे जाताना आपल्याला कसं लागते ड्रेस वगैरे,
तर ते कम्फर्टेबल व्हावेत, कारण की आता गरमीचा मोसम आहे. तर सगळे मी कॉटनचेच घेतलेले आहेत. तर मी तुम्हाला दाखवते मी कोणकोणते ड्रेस घेतलेत ते.
पहिला ड्रेस मी दाखवते तुम्हाला. हा आहे टॉप, हा आहे टॉप आणि त्याच्यावरती ना अशी पॅन्ट आहे. हा चाळीस नंबरचा आहे आणि ह्याला अशी पुढं इलॅस्टिक आहे, बॅक साईडला अशी इलॅस्टिक आहे. त्यामुळे हा पण मला प्रेग्नन्सीमध्ये छान वाटला आणि पूर्ण कॉटनचा आहे आणि त्याच्यावरती हा दुपट्टा आहे. तर हा एक ड्रेस आहे आणि तुम्ही कापड पण बघू शकता, एकदम कॉटन आहे, मऊसूत अगदी. आपण विंटरलासुद्धा सॉरी समरलासुद्धा घालू शकतो, कारण की उन्हाळ्यात माहितीच आहे किती गरमी होतं आणि जास्त असे हेवीवाले ड्रेस आपण घालूच शकत नाही कुठेही जाताना, म्हणजे बाहेर वगैरे जाताना. तर आपल्याला हे असे कॉटनचे मऊसूत अंगाबरोबर बसणारे ड्रेसेस आपल्याला उपयोगी पडते. तर मग हा एक ड्रेस आहे. परत दुसरा एक ड्रेस आहे, हा ब्ल्यू नेव्ही ब्लूमध्ये आहे असा. तर हा ना इथून असं वर्क आहे, असा मी पहिल्यांदाच घेतलेला आहे टॉप. असं जे वर्क असते ना, तर तो मी पहिल्यांदाच टॉप घेतलेला आहे असा. साईडला ना जेब पण आहे साईडला इथे, आणि हा पण पूर्ण कॉटनचा आहे असा, मस्त आहे हा पूर्ण कॉटनचा. तर हा टू पीस सेट आहे, ह्याच्यावरती ही पॅन्ट आहे, सिगारवाली पॅन्ट आहे, ही पण कॉटनचीच आहे पूर्ण. आणि ह्यालासुद्धा जेब आहे, म्हणजे ह्यालासुद्धा ना खिसा आहे, त्यामुळे हाही मला खूप आवडला. तर दुसरा मी दाखवते तुम्हाला, हा आहे थ्री पीसचा सेट, पूर्ण कॉटनचा आहे आणि इतकं भारी सूत आहे ना ह्याचं की बोलूच नका. पूर्ण छान, म्हणजे कलर कॉम्बिनेशनसुद्धा छान आहे, ग्रे कलरचा आहे आणि सूत पण एकदम मऊ सूत, एकदम छान. तर ह्याच्यावरची पॅन्ट ना सिगारमध्येच आहे अशी, आणि ह्याला पण असं साईडला जेब आहे. सिगार पॅन्टला असतंच तसं, पण तरी पण आहे ह्याला साईडला असा जेब आहे ह्याला आतल्या साईडला मस्तपैकी. तर एका साईडला आहे, दुसऱ्या साईडला काही नाही आहे. आणि इलॅस्टिक असूनसुद्धा ह्याला वरून नॉट दिलेले आहे, कारण की आपण लूज अवघड असं करू शकतो. आणि त्याच्यावरती ओढणी ना ही आहे, ही पण खूप छान ओढणी आहे. कॉम्बिनेशन असंच हवं होतं मला, म्हणजे पॅन्ट आणि ओढणीचा कलर एकसारखा आणि मधला जो टॉपचा कलर आहे ना तो वेगळा पाहिजे होता, म्हणजे असं मला कॉम्बिनेशन पाहिजे होतं. आणि सेम मला तसाच टॉप भेटला हा, म्हणजे ड्रेस भेटला हा थ्री पीसमध्ये. तर खूप छान आहे कॉम्बिनेशन पण भारी आहे आणि कपड्याचं सूतही भारी आहे. तर ओढणीसुद्धा खूप मोठी आहे आणि पूर्ण कॉटनचीच आहे, त्यामुळे मला हा ड्रेस खूप आवडला, म्हणलं घ्यावा हा. आणि ह्याचा पुढून गळा हा असा आहे.
नंतर हा एक नुसता टॉप आहे. तर बाहेर असं येता जाता आपण हा टॉप वेअर करू शकतो. लेगिन्स आणि टॉप म्हणतो ना आपण, तर त्यामध्ये आपण हे करू शकतो. तर ह्याच्यात ना ट्रिपल एक्सेल आहे हा. तर ह्याच्यामध्ये मला अजून छोटी साईज साईज नाही भेटली, हाच भेटली मला, म्हणून म्हणलं मला टॉप पण आवडला. आणि थोडासा अल्टर केला आहे मी आतून, कारण की जास्तच मला सेल्फ बसत होता. आणि ह्याचं कापडसुद्धा ना एकदम मऊसूत कॉटनचं एकदम मस्तच आहे, म्हणून म्हणलं हा पण घ्यावा. हा मला तकरीबन अडीचशेला बसलेला आहे हा. हा आणि हा टॉप आहे ना सोबतच घेतला आहे. हा पण डबल एक्सेलचा, हा पण मला मोठाच होत होता म्हणून ह्याला थोडासा अल्टर केला आहे मी. आणि ह्याची स्लीव्ज पण मोठी आहे आणि पुढून गळ्याला असं वर्क आहे ह्याला पण. आणि कापड तर कॉटनचंच आहे, त्यामुळं काही विषयच नाही. सगळे ड्रेस मला खूप आवडले. आणि रेग्युलरसाठी काही मी सध्याला तरी गाऊनच घेतलेत, कारण की घरी असं टॉप वगैरे तरी नाही घालू शकत, कारण की आपल्याला कम्फर्टेबलच नाही होत प्रेग्नेन्सीमध्ये. त्यामुळे ना मी आता असेच टॉप घेतलेले आहेत. आणि जर तुम्ही जरी आता असं हे असेल ना, मी प्रेग्नेंट वगैरे आहे, आता दुसरा तिसरा महिना चालू आहे, तर तुम्ही जास्त असे जीन्स टॉप वगैरे असे शॉर्ट टॉप वगैरे आपण घेतो, तर ते घेण्याच्या नादीच लागू नका तुम्ही, कारण की की नाही परत पुढे जाऊन आपल्याला ते ड्रेस काही उपयोगाचे होत नाही. कधी बाळ झाल्यानंतर तुम्ही जेव्हा गावी जाल किंवा बाहेर फौजींसोबत जाईल किंवा तुमच्या मिस्टरांसोबत जाईल ना, त्यावेळेसच ते तुम्हाला घालायला भेटणार आहेत. कारण की जीन्स टॉप वगैरे घेतलं तर आपल्याला ते घालायलाच भेटत नाही, हाय असे त्याला कपाटात ठेवावं लागतात. माझंसुद्धा तसंच झालं आहे, मी काही त्या कपड्यांच्या नादाला लागलीच नाही नवीन घेण्याच्या, डायरेक्ट मी असे सूटच घेतले पूर्णपणे, कारण की हे सूटच आपल्याला गावाकडे उपयोगी जास्त येतात. आपण जीन्स वगैरे तर काही घालू शकत नाही, कारण ते बसतच नाही. आणि राहिला विषय आपण दुसरे जे टॉप घेतो आपण एकदम हेवी वगैरे असं, ते सुद्धा आपल्याला आत्ता उपयोगी येत नाहीत, कारण की किती जरी झालं तरी आपलं आपल्यालाच म्हणजे एकदम असं जड जड हे होतं, त्यामुळे ते जास्त हेवीवाले ड्रेससुद्धा आपण घालू शकत नाही. किमान जेव्हा तुम्ही घेणार असाल ना तर तुम्ही साधे एकदम कम्फर्टेबल, तुम्हाला युजफुल होतील असे, तुम्हाला घातल्यावरती कम्फर्टेबल वाटेल असे तुम्ही ड्रेस घ्या. जास्त कपडे घेण्याच्या नादाला पण लागू नका, कारण की ते तेवढ्यापुरतेच उपयोगी येणार आहेत, नऊ महिनेसाठीच उपयोगी येणार आहेत. परत तुम्ही घालू शकताय, पण ते बाळ मोठं झ-, थोडंसं झाल्यानंतर किंवा तुमच्या घरी ड्रेस वगैरे चालत असतील तर तुम्ही घालू शकता. ज्यांच्या घरी साडी वगैरे असणार त्यांना डायरेक्ट जेव्हा फौजींच्या सोबत जाईल किंवा सिटीमध्ये असेल त्यावेळेसच घालता येतात ते. त्यामुळं ड्रेस घेताना थोडंसं विचार करून घ्या गरोदरपणात. ठीक आहे, तर तुम्हाला माझे ड्रेसचं कलेक्शन आवडलं का हे मला नक्की कॉमेंट करून सांगा. तर पुढे आणि व्हिडिओ बघतच राहा. कोणता कोणता तुम्हाला ड्रेस आवडला कोणता नाही हे मला नक्की सांगा कमेंट करून.
दुपारी चार ते पाचच्या दरम्यान ना चहा करून पिला मस्तपैकी. चहा पिल्यावरती सगळा कंटाळा निघून जातो. आणि नंतर जे माझ्या घरातलं पाणी संपलं होतं टिपातलं, तर मग मी तो टीप लगेचच घासून घेतला, म्हणजे जेणेकरून जार आणला भरून ना तर मग त्याच्यात लगेचच ओतता येतो. तर हा जो टीप आहे ना तो माझ्या लग्नातला आहे आणि तसाच मी इकडं आणला आहे. हे माझ्या मला पण माहिती नव्हतं की मला हा लग्नात भेटला आहे. मला आईंनी सांगितलं की अगं तुझ्या लग्नामध्ये टीप भेटला आहे तो पण घेऊन जा जाताना, कारण की तुला पाण्यासाठी तिथं काहीच नाही म्हणल्यावरती मग टीप तुला हा उपयोग येईल. पण खरंच एखादी वस्तू दिली असली तर आपल्याला किती उपयोग येते.
ना आत्ताशी पाच वाजलेले आहेत, सव्वा पाच झालेले आहेत. तर मी आता खाली निघाले, कारण की आता थोडंसं वॉकिंग वगैरे करून घेते, म्हणजे पाय संध्याकाळचं जास्त दुखत नाही, त्यामुळे थोडंसं वॉकिंग करून घेते. आणि लिफ्टला आता बोलवलेलं आहे, आता येईल वरती, मग जायचं लिफ्टनं. तर प्रचंड असं ऊन पण आहे, पण थोडीशी खाली बिल्डिंगच्या खाली सावली असते, त्या साईडला मी अशी वॉकिंग करून घेते, थोडा वेळ बसते, कारण की दिवसभर घरात बसून सुद्धा एकटीला वेळ जात नाही. तर मग खालच्या म्हणजे ज्या ताई आहेत ना इथल्या सगळ्याजण, त्यासुद्धा येतात. तर मग आम्ही सगळेजण येऊन असं गप्पा वगैरे मारतो. आता सगळेजण हळूहळू एक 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 जाय जाते, त्यामुळं ना मग आम्ही थोडंसं खाली येऊन बसतो. मग आता एवढीच मानू.
नाईन्टी नाईनला गेली ही चप्पल.
हां, आज बघितली का तिथं?
नाही गेलोच नाही आज.
अ, तेव्हा बघितली का? गेलता तेव्हा?
नाही, मी विचारते तुम्हाला नाईन्टी नाईनला घेतली ना.
मानू. हम्म, घ्यायची होती तुम्हाला सेम.
मी घेतली ना ती तीनशे रुपयाची दुकानात. मम्मीने दिलेत पैसे तेव्हा, मम्मी आली तेव्हा घेतली ती.
मनुल्या, ए मनू, काय जीभ बाहेर काढून पोच देते वय, पोच देत्या अगाव काय टकल्या काय हे गंध, तसं नाही करायचं.
हम्म.
स्वयंगत करत्या तू, स्वयंगत करत्या.
रोज वरती वरती म्हटलं चला, मम्मीला म्हटलं जाऊ थोडा वेळ.
मला पण एकटीला करमत नव्हतं, म्हणून म्हणलं खाली फोन तरी करावं, म्हणलं आहेत का कुठे आहेत.
नाही, घरीच होतं.
मला वाटलं ही झोपली असेल, येऊन बसल्या बाहेर.
नाही हो, ती पण.
काय बिल्डिंग बघायला, बिल्डिंग बघायला तू
हम्म. ब्लॉक करते काय?
काय परत मनू बघेल का नाही मोठे झाले <laughs> आहे की नाही? काय मनू जीप का बाहेर काढायला लागले हो?
असंच करते ती सारखं.
तर ना बिल्डिंगच्या खाली पार्किंगच्या साईडला ना तुळस अशी मस्त अशी उमललेली होती, तर बघून फार छान वाटलं होतं. बिल्डिंगच्या खालीच आहे, बिल्डिंगच्या साईडला. तर नंतर मला कढीपत्ता आणायचा होता, म्हणून मी आणि तिथली एक मुलगी होती ना, तर आम्ही दोघीजण सोबतच गेलेलो होतो.
छोटे छोटे वाले होते ना.
क्या बोलते हैं बिट्टू इसको? मीठो लिमडो. ओके, इधर आजा. आम्ही ना इथं कायम येतो आणि इथून ना तडका पण चांगला लागतो ह्याचा आणि छान आहे ह्याचं. हे घेताना काही म्हणत नाहीत, हे घ्या म्हणून म्हणतात ते. इथे काय आतमध्ये एक आहे त्यांचं एक झाड आणि मस्त अशी झाडं त्यांनी लावले. चिक्कू, लिंबाचं आहे, लिंबू आहे, परत कढीपत्ता, सीताफळ, इकडं पण सीताफळ आहे.
तर ना नंतर आम्ही ना ताईंच्या घरी गेलेलो होतो. सगळेजण आता कसं एकामागे एक एकामागे एक जाणार आहे गावी आणि तर मग सगळेजण आम्ही कधीतरी असं एकत्र येतो आणि गप्पा मारत बसतो छानपैकी. तर आज ना ताईंच्या घरी गेलेलो होतो आणि तुम्हाला ही जी भेट झालीच असेल ह्याच्या अगोदर मिनी ब्लॉगमध्ये मोनी आणि मोनीची. तर हे दोघे ना एक एक जण कढीपत्ता खात होता आणि एक जण निवांत शांत बसलेलं होतं. तर तर ना ताई तिकडे दुसरीकडे लगेचच कोल्ड कॉफी करायला लागलेलं, कारण की गरमीमुळे सगळ्यांना छान वाटावं म्हणून. आणि सगळेजण आज कसे बसे एकत्र आलेले होते, तर त्यामुळं त्यांनी कोल्ड कॉफीची तयारी केलेली होती. तर त्या म्हणल्या सगळेजण जमले तर मग काहीतरी झालंच पाहिजे, मग त्यामुळे कोल्ड कॉफी केलेली होती. चला आजचाच व्लॉग इथंच एंड करते. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल ना तर आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. जर तुम्हाला माझे असेच व्हिडिओ आवडत असतील ना तर नक्की मला कॉमेंट करून सांगा आणि आजचा व्हिडिओ कसा होता तेही मला सांगा. चलो बाय.